you

नमस्कार मी आर जे प्रिया रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो सामान्य ते असामान्य साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं व्यक्तिविशेष हे सत्र चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाचे जीवनगाथा आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात भारतीय क्रांतिकारी राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्या दुर्गाबाई देशमुख यांच्याविषयीची सविस्तर माहिती आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेणार आहोत दुर्गाबाई देशमुख ह्या भारतीय स्वातंत्र्य सेनानी आणि सामाजिक कार्यकर्त्या होत्या रिझर्व बँकेचे तिसरे गव्हर्नर आणि स्वतंत्र सार्वभौम भारताचे पहिले वित्तमंत्री चिंतामणराव देशमुख हे त्यांचे पती होते त्या भारतीय संविधान सभेच्या सदस्या होत्या तसेच भारतीय नियोजन आयोगाच्या सुद्धा होत्या त्यांचं टोपण नाव होतं जॉन ऑफ ओर्क दुर्गाबाई देशमुख यांना नेहरू साक्षरता पुरस्कार पॉलजी हाफमेन पुरस्कार युनेस्को पुरस्कार जीवन पुरस्कार जगदीश पुरस्कार आणि एकोणीसशे पंच्याहत्तर सालच्या पद्मविभूषण या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं दुर्गाबाई देशमुख यांच्याविषयी सांगायचं झाल्यास त्यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे नऊमध्ये आंध्र प्रदेशातील राजमुंद्री या जिल्ह्यातील काकीनाडा या गावी झाला दुर्गाबाईंचा वयाच्या आठव्या वर्षी सुब्बा राव यांच्याशी विवाह हो झाला पण परिपक्व झाल्यानंतर दुर्गाबाईंनी एकत्र राहण्यास नकार दिला आणि त्यांच्या वडिलांनी आणि भावाने त्यांच्या निर्णयाचं समर्थन केलं आणि पुढे त्या शिक्षणासाठी बाहेर पडल्या आई श्रीमती कृष्ण वैन्मा आणि वडील श्री बी व्ही एन रामाराव होते दुर्गाबाईंचे वडील समाजसेवक होते लहानपणापासूनच मातृत्व देशभक्ती आणि समाजसेवा या मूल्यांचा दुर्गाबाईंच्या मनावर खोलवर परिणाम झाला होता एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्यांनी तत्कालीन अर्थमंत्री चिंतामण देशमुख यांच्याशी वयाच्या चौवेचाळीसाव्या वर्षी विवाह केला दुर्गाबाई यांनी द स्टोन यू स्पिक या नावाचं पुस्तक लिहिलं एकोणीसशे मध्ये पुस्तकाचं चा प्रकाशन झालं दुर्गाबाईंच्या शिक्षणाविषयी सांगायचं झाल्यास दुर्गाबाईंच्या बालपण काळात मुलींना शाळेत पाठवले जात नव्हते पण दुर्गाबाईंना शिकण्याची खूप आवड होती त्यांनी आपल्या शेजारच्या एका शिक्षकाबरोबर हिंदीचा अभ्यास सुरू केला त्या काळात हिंदीचा प्रसार हा राष्ट्रीय चळवळीचा एक भाग होता दुर्गाबाईंनी लवकरच हिंदी भाषेत योग्यता प्राप्त केली आणि एकोणीसशे तेवीसमध्ये त्यांनी मुलींसाठी राजमुंद्री येथे बालिका हिंदी पाठशाला ही शाळा सुरू केली या प्रयत्नाचं कौतुक करून गांधीजींनी दुर्गाबाईंना सुवर्णपदक देऊन गौरवलं होतं एकोणीसशे त्रेपन्नमध्ये दुर्गाबाई यांनी मध्यवर्ती समाज कल्याण मंडळाची स्थापना केली आणि अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली दुर्गाबाईंनी प्रख्यात नेते टी प्रकाश यांच्याबरोबर मिठाच्या सत्याग्रहात भाग घेतला पंचवीस मे एकोणीसशे तीस रोजी दुर्गाबाईंना अटक करण्यात आली आणि एका वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली या कालावधीत दुर्गाबाईंना तुरुंगवास भोगावा लागला बाहेर येताच दुर्गाबाईंनी आंदोलनात भाग घेतल्याबद्दल पुन्हा त्यांना अटक केली गेली आणि तीन वर्षांचा तुरुंगवास त्यांना भोगावा लागला आणि तुरुंगाच्या या काळातसुद्धा दुर्गाबाई शांत बसल्या नाहीत त्यांना शिक्षणाची ना आवड असल्यामुळे त्यांनी त्यांच्या ते इंग्रजी भाषेचं ज्ञान वाढवलं दुर्गाबाईंनी एकोणीसशे सदोतीसमध्ये आंध्र महिला सभेची स्थापना केली तसंच विद्यापीठ महिला संघ नारीनिकेतन अशा विविध संस्थांच्या माध्यमातून महिलांच्या प्रगतीसाठी दुर्गाबाई यांनी खूप परिश्रम घेतले त्यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन आयोगाने प्रकाशित केलेले एनसायक्लोपीडिया ऑफ सोशल सर्व्हिस इन इंडिया तयार केले गेले आंध्रमधील खेड्यांमध्ये शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांना नेहरू साक्षरता पुरस्कार देण्यात आला त्यांनी बरीच शाळा रुग्णालये नर्सिंग शाळा आणि तांत्रिक शाळा स्थापन केल्या तसंच अंधांसाठी शाळा वसतिगृहे आणि तांत्रिक प्रशिक्षण केंद्रेही त्यांनी उघडली तुरुंगातून आल्यानंतर दुर्गाबाईंनी मद्रास विद्यापीठात नियमित अभ्यास सुरू केला एम एच्या परीक्षेत त्यांना पाच पदके मिळाली तिथूनच त्यांनी कायद्याची पदवी मिळवली आणि एकोणीसशे बेचाळीसमध्ये दुर्गाबाईंनी सराव सुरू केला खुणाच्या प्रकरणात युक्तिवाद करणारी ती पहिली महिला वकील होती दुर्गाबाई देशमुख यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं त्यांना पॉल जी हॉफमन हा पुरस्कार दिला गेला याचबरोबर त्यांना नेहरू साक्षरता पुरस्कार युनेस्को पुरस्कार एकोणीसशे पंच्याहत्तर साली पद्मविभूषण पुरस्कार जीवन पुरस्कार आणि जगदीश पुरस्कार या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं याचबरोबर दुर्गाबाई देशमुखांनी काही पुस्तकं देखील लिहिली यामध्ये त्यांचं चिंतामन अँड आय हे आत्मचरित्र आहे तर द स्टोन यू स्पिकेत हे सुद्धा पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे दुर्गाबाईंच्या स्मरणार्थ महिलांचा विकास आणि सबलीकरणासाठी योगदान देणाऱ्या संस्थांना केंद्रीय समाज कल्याण मंडळातर्फे दुर्गाबाई देशमुख पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते देण्यात येतो या पुरस्काराचं स्वरूप सांगायचं झाल्यास पाच लाख रुपये रोख मानपत्र आणि शाल अशा स्वरूपाचा हा पुरस्कार असतो श्रोते हो आज दुर्गाबाई देशमुख यांचा जन्मदिवस आहे त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेतली व्यक्तिविशेष या सत्रात तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच एट सिक्स नाईन एट एट सिक्स नाईन एट एट झिरो चला तर मग मित्रांनो मी अर्जय प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन प्रवास ऐकण्यासाठी तोपर्यंत ऐकत रहा रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज बाय स्पेक्ट्रम अकॅडमी